साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज महेश कोटे गटाचा रात्री बारा वाजता जल्लोष सत्तेत राहिले तरच कामे होतात हा कार्यकर्त्यांचा गैरसमज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सोलापूर शहराध्यक्षपदी अनपेक्षितपणे सुधीर खरटमोल यांची निवड करण्यात आली कार्याध्यक्षपदी तौफिक शेख व पद्माकर काळे यांना संधी मिळाली तर माजी महापौर यू एन बेरिया माजी महापौर नलिनी चंदेल माजी अध्यक्ष भारत जाधव यांची प्रदेश उपाध्यक्षपदावर निवडी करण्यात आल्या आहेत या निवडीमध्ये पूर्णपणे महेश कोटे यांचे वर्चस्व राहिले रात्री पावणे बाराच्या सुमारास महेश कोटे यांच्यासह सुधीर खरटमल नलिनी चंदेल बेरिया यांच्यासह काही कार्यकर्ते यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अभिवादन करून या निवडीचा जल्लोष केला महेश कोटे म्हणाले शरद पवार यांनी या निवडीकरून सर्व धर्मसंभावाचा संदेश दिला असल्याचे सांगत मला प्रवेशाची अनेक दिवसापासून ऑफर आहे परंतु सोलापूरच्या आय टीचा प्रश्न केवळ शरद पवार यांनी सोडवला त्यामुळे मी त्यांच्यासोबतच राहणार असे सांगून सत्तेत असेल तरच कामे होतात हा कार्यकर्त्यांचा गैरसमज असल्याचे ते म्हणाले लोकांचा प्रेशर आहे या परंतु मी सुरुवातीला सांगितलं की माझं सोलापूरच्या दृष्टिकोनाचं मोठं स्वप्न होतं की सोलापूरचे लोक सोलापूरकडून जे बाहेर चाललेले आहेत त्यांच्या हाताला काम सोलापूरमध्येच दिलं गेलं पाहिजे आणि आय टी क्षेत्र मी त्या ज्या निवडलं आय टी क्षेत्र फक्त आणि फक्त शरद पवार साहेब सोलापूरात आणू शकतात आणि त्यामुळं ती मोठी देणगी पवारसाहेबांनी सोलापूरला दिलेली असल्यामुळं ती शरद पवार साहेबांना सोडून कुठेही जाणार अन्न ऐक आहे तुमचे डीजे प्रधाने संजय समर्थक होते आज त्यांनी असंख्य कार्यकर्त्यासोबत दादाच्या पक्षात प्रवेश केला तुमचं काय म्हणतं काय झालं आहे प्रत्येकाला सध्या काही लोक पवापणीचं काम चालू आहे कुणाला निधी देतो हे देतो वगैरे सगळे जात ते केलेले आहेत आणि शेवटी प्रत्येकाला वाटतं असं असतं की सत्ताधारीमध्ये असल्या तर आपले कामं होतील परंतु मला असं वाटत नाही आहे सध्याचा हे पिरियड जर पाहिला आता जर सध्या एक्झिट पोल्स जर पाहिले तर आमदार महाविकास आघाडीच्याच सीट जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडून येतील ये हे चित्र आहे त्यामुळे माझी सगळ्या जाणाऱ्याला विनंती आहे चित्र राहणार आहे केवळ निधीसाठी तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका निधी आता जरी दिला तुम्हाला आचारसंहिता लागणार आहे हा निधी खर्च पडणार आहे का या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच आपण जाऊ अजून एक राष्ट्रीय प्रश्न